नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या marathi channelमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर बघा, आज आपण काय बनवलेलं आहे तर उडीद वडे. तर रेसिपी पूर्ण दाखवलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. तर बघा, ही जी उडदाची डाळ आहे ती मी रात्री भिजत घातलेली होती आणि मग दुसऱ्या दिवशी 2 ते 3 वेळा पाण्यानं धुतली आणि असं छान आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ना बघा, जर बारीक होत नसेल तर थोडंसं 1 ते 2 चमचा इतकं पाणी टाकायचं. जर तुमची होत नसेल तर सांगते मी, आणि पुन्हा बारीक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं बारीक झालेली आहे डाळ. आता ही सर्व काढून घ्यायची. अशा पद्धतीनं सगळी डाळ मी बारीक करून घेते. मी जास्त पाण्याचा न वापर करता अशा पद्धतीनं सगळी डाळ जी आहे ना मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये 1 चमचा इतका ओवा क्रश करून टाकलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला इथं नमक वापरायचं आहे आणि 2 चुटकी इतकं मी हिंग घेतलेलं आहे, म्हणजे की 2 चिमट. आणि कोथिंबीर भरपूर सारी इथं टाकलेली आहे आणि 5 कांदे कट करून घेतलेले, त्यातला मी निम्मा कांदा इथं वापरलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं फेटायचं पण, जेणेकरून ते फ्लफी होतं. आणि छान आता हे मी एक 15 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे, त्यामुळे ना वडे खूप छान असे क्रिस्पी होतात. सांबार बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर नमक तर लागणारच आहे, ते तर मेन असतं. तर कांदा लसूण चटणी 1.5 चमचा घेतलेली आहे. काश्मीरी लाल तिखट आहे ना ते 1 चमचा, हळद लहान 1 चमचा, धनेपूड 1 चमचा मोठा आणि चिंच घेतलेली आहे, जिरे मोहरी इथं घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर जे आपण आहे ना 5 कांदे कट करून घेतलेले, त्यातले निम्मे आपण त्या बॅटरमध्ये टाकलेले आहेत, निम्मे पुन्हा आपण ठेवलेले आहेत, आपल्याला सांबारसाठी लागणार आहेत. आणि कोथिंबीर, दुधी भोपळा, बटाटा आणि शेवग्याची शेंग इथं मी एवढीच भाजी कट करून घेतलेली आहे. तुम्ही ह्यामध्ये वांगं वगैरे टाकू शकताय, मी नाही टाकलं कारण की तसे टेस्ट थोडीशी ना चांगली लागत नाही म्हणून. आणि पातेल्यात आता 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर त्यामध्ये ना मी जिरे मोहरी इथं टाकलेले आहे आणि गॅस थोडासा मोठा केलेला आहे.
जिरे मोहरी आता छान तडतडले ना तर आपण त्यामध्ये कट करून घेतलेला कांदा पण टाकायचा आहे. तर इथं कांदा टाकून घेत आहे मी, तुम्ही पाहू शकताय. तो छान असा भाजायचा. आता गॅस थोडासा बारीक केलाय, पुन्हा छान असं भाजून घ्यायचा आहे कांदा. आणि बघा माझ्याकडून सांगायचं राहून गेलं होतं, कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट पण इथं वापरायची आहे आपल्याला. आणि जर तुमच्याकडे आहे ना आलं लसणाची पेस्ट असली तरी पण चालेल, कोथिंबीर तर आपण ॲड करणारच आहोत नंतर शेवटी. तर माझ्याकडं ही बनवलेली असते ना म्हणून मी इथं टाकलेली आहे. ह्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पहा की कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट कशी साठवणीत ठेवायची आहे ती. त्याच्यानंतर सर्व मसाले घातले, 5 ते 10 मिनटं छान परतून घेतले आणि ज्या कट करून घेतलेल्या भाज्या होत्या ना त्या सर्व आता ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. पुन्हा आपल्याला ह्याला एक 10 मिनटं छान असं आहे ना परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना छान असा तडका पण बसतोय ना त्यासाठी. त्याच्यानंतर बघा मी इथं सुहाना सांबर मसाला वापरलेला आहे. तुम्ही जर घरी बनवत असाल तर तोही चालेल, तर मी बनवलेला नाही, विकतच आणलेला आहे. तो मी 2 चमचे इतके टाकणार आहे. ह्याच्यामध्ये साधारण 3 चमचे इतका असतो, तर 2 चमचे वापरलेला आहे, 1 चमचा ठेवलेला आहे. आणि हे पुन्हा एक 5 मिनिटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय कलर पण किती छान आलेला आहे आपल्या ह्या भाजीला. हे सर्व कच्च्याच भाज्या आहेत, तर गारच पाण्याचा इथं मी वापर केलेला आहे. तुम्हाला जितकं पातळ भाजी पाहिजे तुम्ही तितकं पाणी टाकू शकताय. आता ह्याला आपण आहे ना नमक टाकून ह्याच्यामध्ये चवीनुसार ह्याला एक 15 मिनिटं छान असं उकळी काढून घेऊया, जेणेकरून ह्या भाज्या अर्ध्या शिजल्या जातील. तुरीची डाळ, मुगाची डाळ, टोमॅटो टाकून मी छान अशी शिजवून घेतलेली आहे. तोपर्यंत आपल्या भाज्या पण अर्ध्यावट शिजलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ही डाळ आहे ना मी टाकते आणि पुन्हा आपल्याला ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतली डाळ आणि आता पलीकडच्या गॅसवरती आहे ना हे पातेलं मी ठेवते आणि इकडं आहे ना आपण वडे करण्यासाठी तेल पण गरम करायला ठेवूया. आणि आता छान अशी भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेते मी सांबारमध्ये. तर जवळून पण दाखवते, तर किती छान असा कट आलेला आहे ना आणि वास पण खूप सुंदर असा येत आहे. आणि छान आता कोथिंबीर मिक्स करून घेते आणि ह्याला पुन्हा शिजण्यासाठी ठेवून देत आहे. तोपर्यंत आपण वडे करून घेऊया. तर बघा हे बॅटर पण छान असं भिजलेलं आहे आणि आपण हाताला पाणी लावण्यासाठी पाणी पण घेतलेलं आहे, थंडच घ्यायचं आहे. बघा हाताला बॅटर जास्त चिटकत नाही. आता मी तर पळीचा वापर केलेला आहे वडे करण्यासाठी. तर अशा पद्धतीनं ठेवून आहे ना वडे करायचे, पण त्याआधी आपण तेल तापले का ते चेक करायचं.
तर म्हणावं तसं तेल अजून तापलेलं नाही, थोडं आपण वेट करूया. तर आता छान असं तेल पण बघा थोडंसं हे बॅटर सोडलेलं आहे तेलाने. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ना हे वडे सोडून घेऊया, जेणेकरून हाताला भाजणारही नाही. आणि नवीन कोणी असतात ना त्या थोडंसं गडबड करतात आणि वडे करताना तेल खूप जास्त असं उडतं, त्यासाठी ही ट्रिक मला खूप आवडते. अजून एक आहे ते मी पुढं दाखवेनच, पण सध्या तरी पहिल्यांदा म्हणलं जसं मी करते तसं तुम्हाला दाखवावं. तर खूप दिवसानं करत आहे, म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. आणि चैतन्याला पण नाही का असं काहीतरी वेगळं खायची सारखं सारखं आता इच्छा होत आहे. आणि उन्हाळा असल्यामुळे ना रोज रोज चपाती वगैरे नकोच वाटतं, त्यासाठी मग आज अशा पद्धतीचा बेत केलेला आहे. तर बघा इथं मी पहिल्यांदा 3च टाकलेला आहेत, कारण की आहे ना तेल लवकर पहिल्यांदा थंड होतं, त्यासाठी नंतर आपण 4-5 वडे तळू शकतोय. आणि एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला तळायचे आहेत. आणि ह्याला पेशंट ठेवूनच नाही का असं तळावं लागतं, त्यासाठी गडबड करून काहीच उपयोग नाही, नाहीतर वडे आतून कच्चे राहतात. तर बघा किती छान असे हे वडे झालेले आहेत, कलर पण किती छान आणि सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीनं आता मी करणार आहे. त्याआधी बघा इथं मी अजून एक ट्रिक दाखवते. फुलपात्र घेतलेलं आहे, त्याच्या पाठीमागं पाणी लावलं आणि तसं बॅटर जसं आपण पळीला लावलं होतं ना तसं पद्धतीनं ठेवलं. आणि इथं पाहू शकताय की खूप असे नाही का पाणी पडल्यामुळं तेल खूप उडत आहे, तर त्यामुळं ही रिस्क मी घेत नाही. तर अशा पद्धतीनं मी बघा सांडशीनं पण इथं करून दाखवलेलं आहे. पण सगळ्यात भारी मला पळीनंच आवडतं, तर मी पळीनंच आहे ना करणार आहे. तोपर्यंत इकडचं एक आपला वडा छान असा थोडासा लालसर झालेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये ना मी पळीनंच वडे सोडून घेणार आहे. आणि तुम्हाला ह्यातली कोणती ट्रिक आवडली ते पण सांगा. पेल्यानं थोडं रिस्की आहे, भाजू शकतं, पण पळीनं अजिबात भाजत नाही. आणि जरी कोणी नवीन माझ्या ताई किंवा दादा पण शिकत असतील, मित्र शिकत असतील, जे की बाहेर नाही का कॉलेजला वगैरे असतात, ज्यांना स्वतःलाच बनवून खायचं असतं ना, तर त्यांनी पळीचा वापर करा आणि त्याच्यामुळे ना काही इजा होणार नाही, त्यासाठी मी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं सर्व वडे आता छान असे तळून घ्यायचे आहेत. तोपर्यंत बघा आपली इकडं भाजी पण छान अशी शिजलेली आहे, सांबार. आणि आता आपण गॅस पण हा बंद करायचा आहे, पण तुम्हाला थोडंसं दाखवते मी. खूप छान असा वास येत आहे आणि वडे पण इकडे छान असे तळलेले आहेत.
अशा पद्धतीनं आता वडे पण तळून घ्यायचे. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते की पळीनं कशा पद्धतीनं टाकायचे आहेत. तर सुरुवातीला मी स्पष्ट दाखवले होते की पळीवरती वडं म्हणजे कसं ठेवायचा, पाण्यात हात घालायचा, पळीला थोडं पाणी लावायचं, पुन्हा त्याच्यावरती ते बॅटर ठेवायचं आणि मध्ये पाणी लावूनच होल करायचं आहे त्या बॅटरच्या मध्ये. आणि अशा पद्धतीनं व्यवस्थित असे आहेत ना वडे आपण तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि एक मी हातानं पण तुम्हाला सोडून दाखवते, पण तुम्ही काय ट्राय करू नका. मी प्रत्येक वेळी आहे ना काहीतरी असं वेगळंच ट्राय करण्याचा प्रयत्न करत असते, पण तुम्ही नका करू. नवीन असाल तर खरंच सांगते की पळी नाही ना वडे टाका. आणि जे लालसर झाले ते पलटून घेते. आणि हा बघा, हा पण मी थोडासा झालेला नव्हता लालसर, तरी पण मी थोडासा पलटून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आपले वडे तळून झाले, सांबार झाला, ताट पण रेडी झालेला आहे आणि चवीलाही अप्रतिम वडे आणि सांबार झालेले आहेत. आणि तुम्हाला जर आवडले तर नक्की लाईक करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.